आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 10 जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 10 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय हिंदी दिवस असतो. 1975 साली पहिल्या जागतिक हिंदी परिषदेचे आयोजन नागपूर येथे करण्यात आले होते. त्या ऐतिहासिक क्षणाचे स्मरण म्हणून हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. हिंदी ही भारतातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा असून ती जगभरात लोकप्रिय आहे. भारतीय राज्यघटनेने 14 सप्टेंबर 1949 रोजी हिंदीला भारताची अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिली. परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंदीला प्रोत्साहन देण्यासाठी आंतरराष्ट्रीय हिंदी दिवस साजरा केला जातो. 10 जानेवारी रोजी घडलेल्या घटना. 1730 पुण्यातील शनिवारवाड्याचे बांधकाम सुरू झाले. 1806 केपटाऊनमध्ये स्थायिक झालेल्या डच वसाहतींनी ब्रिटिशांना आत्मसमर्पण केले. 1863 चार्ल्स पियर्सन यांनी डिझाईन केलेले 7 किलोमीटर लांब आणि 7 स्थानक भूमिगत रेल्वे लंडनमध्ये सुरू झाली. 1870 Bombay Baroda and Central India Railway या ब्रिटिशकालीन रेल्वे कंपनीचे चर्चगेट हे रेल्वे स्थानक सुरू झाले. 1920 पहिल्या महायुद्धामध्ये वर्सायचा करार अस्तित्वात आल्याने पहिले महायुद्ध संपले. 1966 भारत व पाकिस्तान यांच्यात ताशकंद करार झाला. 1972 पाकिस्तानमध्ये 9 महिने तुरुंगात घालवल्यानंतर शेख मुजीबुर रहमान नव्याने स्वातंत्र्य बांगलादेशचे अध्यक्ष म्हणून परतले. 10 जानेवारी रोजी घडलेले जन्म. 1775 बाजीराव पेशवे दुसरे. 1896 दिनकर गंगाधर केळकर, वास्तू संग्राहक. 1900 मारोतराव सांबशिव कन्नमवार, महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री. 1901 डॉक्टर गणेश हरी खरे, इतिहास संशोधक. 1919 श्री र भिडे, संस्कृत अभ्यासक. 1934 लिओनिड क्रावचुक, युक्रेनचे पहिले राष्ट्राध्यक्ष. 1937 मुरली देवरा, भारतीय राजकारणी. 1940 के जे येसुदास, पार्श्वगायक व संगीतकार. 1974 ऋतिक रोशन, हिंदी चित्रपट अभिनेते. 1760 रणवीर दत्ताजी शिंदे. 1778 कार्ल लिनियस, स्वीडिश वनस्पती तज्ज्ञ. 1999 आचार्य श्रीपाद कृष्ण केळकर, स्वातंत्र्य सैनिक. 1994 गिरिजा कुमार माथुर, हिंदी कवी. 1997 अलेक्झांडर आर टॉड, नोबेल पारितोषिक विजेते स्कॉटिश बायोकेमिस्ट. 2002 पंडित चिंतामणी रघुनाथ व्यास, गायक. 2017 रोमन हर्झोग, जर्मनी देशाचे 7वे राष्ट्राध्यक्ष. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.